गडाच्या खाली असताना आपल्याला एक हनुमान मंदिर बघायला भेटतो आणि एक महाराजांचं मंदिर बघायला भेटतो. आपण आता लोहगडावरच्या पहिल्या गेटावर आहेत. गडावरचा टाईम 9 ते 5 असतो.
माकडांना पण सावल्या ना.
स्टार्टिंगलाच अशी दुकानं आपल्याला बघायला भेटतील. 5 मिनिटातून आपण वरती आल्यावर अशी बुरुज आपल्याला बघायला भेटते. पहिलाच दरवाजा लागतो आपल्याला, तो आहे गणेश दरवाजा.
No distance.
Ganesh दरवाजाचे पुढे थोडे आल्यावर आपल्याला तोफे बघायला भेटते. 3 तोफे आहेत. या तोफ्यांच्या पाठी एक रूम आहे, ते रूममध्ये आपण जाऊ. या रूममध्ये लक्ष ठेवला जात होता. आणखी आधी थोडंसं बाकी चढायचं आहे. हा जो समोरचा किल्ला दिसतो तो आहे विसापूर किल्ला. हा पॉईंट बघण्यासारखा भारी आहे, बघू शकता किती भारी. आपण आता गुफामध्ये जाऊया. 2 गुफा आहेत, तर या गुफामध्ये शिर.
अरे शेर पण काय दिसायला पाहिजे ना, शेर आहे.
या आतमध्ये काहीतरी आहे रे, काय रे?
शिवकर्ण टॉयलेट येते.
चल.
आतमध्ये जा ना.
आतमध्ये कुठे एवढाच आहे त्या
शिवकर्ण टॉयलेट येते.
असेल खड्डा बिड्डा आहे बघ, इथं खड्डा आहे वाटतं.
अरे शिवकर्ण टॉयलेट येते. आता बसतो.
टॉयलेट.
शिवकालीन पडू.
महादरवाजाचे थोडे पुढे आल्यावर आपल्याला असं लोकेशन बघायला भेटतं. या गडावरच्या पायऱ्या खूप भारी आहेत. या साईडून आपल्याला वरती चढायचे.
हे काढ रे इथं.
हा तिसरा दरवाजा लागतो आपल्याला, हनुमान दरवाजा. हनुमान दरवाजा.
इथे एक फोटो काढ रे.
आणि हा जो समोरचा दरवाजा दिसतोय तो आहे महादेव दरवाजा, लास्ट दरवाजा.
मला व्हिडिओ काढून.
पहिले तर आपण डावी साईडून जाऊ आणि नंतर उजवी साईडून येऊ. पहिले तर महादेव मंदिराकडे जाऊ आपण.
पण आता महादेव मंदिरावर आलेले आहे. हा जो आपल्याला टकमक दिसतो तो विंचूकडा आहे समोरचा.
हा जो समोर लांबलचक दिसतो तो आहे विंचूकडा आणि विंचूकडावर आपण जाऊ ते टोकावर.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय विंचूकड्यावर.
विंचूकडावर चाललो आपले आता. इथे काय इथे बघून घेऊ आपण, नंतर तिथून आपण खाली उतरू.
सोलाकोनी तलाव, त्र्यंबक तलाव.
हा जो समोरचा किल्ला दिसतो तो आहे विसापूर किल्ला आणि याच्या खाली आहे विंचूकडा.
मास्तर आहे रे इथं.
चला तर विंचूकडा बघून घेऊया आपण.
माकडांचे आवाज येतात.
हे बघा, हे बघा.
अरे विंचूकडा.
विंचूगडावर टोकावरती आल्यावर आपल्याला असा एक रस्ता भेटतो त्या साईडून निघायला.
हा आहे सोलाकोणी तलाव. या तलावाला 16 कोणे आहेत, म्हणजे बारीक बारीक असं देवाला सारखा आकार आहेत, म्हणून 16 कोणी तलाव आहे.
हा आहे लक्ष्मी कोटी. तर आपण आता लक्ष्मी कोटीमध्ये आतमध्ये जाऊ, बघू आतमध्ये काय आहे.
आतमध्ये कोणीच नाही.
अंधार आहे.
आतमध्ये जायला भीती वाटते, तरी पण आम्ही जातो.
चल बघू आतमध्ये काय आहे.
बघू शकता.
चला, लक्ष्मी कोटी आपले बघितले, आता बाहेर निघू.
सगळं बघितलं आम्ही.
हे बघ आपला मित्र.
मित्र आता लास्टपर्यंत साथ देणार आम्हाला खालपर्यंत, कारण की आम्ही त्याला मित्राचा जाम करून दाखवलं.
समोर जो आपल्याला एक गुफा दिसतो ती आहे घोड्यांची पागी आणि याच्यामध्ये घोडे ठेवत होते.
खूप मोठा गुफा, खूप मोठा आहे.
घोड्यांना पाणी देण्यासाठी हे टाके आहेत. हा आपला लास्ट पॉईंट आहे.
पिणे का पाणी?
तर भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.